हाय मित्रांनो, नमस्कार. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडमध्ये BEL पदासाठी 340 पदासाठी भरती आहे. भरतीची माहिती मित्रांनो पुढीलप्रमाणे आहे. पदाचे नाव प्रोफेशनल इंजिनियर Electronics 175 पदं, मेकॅनिकल 109 पदांसाठी, Computer Science 42, Electrical 14 पदांसाठी. मित्रांनो, एकूण 340 पदांसाठी भरती आहे. पात्रता BE, B.Tech, BSc engineering. वयोमर्यादा आहे मित्रांनो 18 ते 25 वर्ष. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत. वय शिथिलता SC ST वर्गासाठी 5 वर्ष सवलत, OBC 3 वर्ष, दिव्यांगांसाठी 10 वर्ष. परीक्षा शुल्क ओपन वर्गासाठी ₹1180, SC ST अपंग महिला फी नाही. मित्रांनो, हा फॉर्मची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 14/11/2025. मित्रांनो, ह्या भरतीची सविस्तर माहिती आम्ही लिंक स्क्रीनवरती दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर माहिती याची घेऊ शकता. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला फॉलो करा व पुढील व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करा. Thank you.